पहिल्यांदा तर शिवाजीनगर स्टेशनचं नाव बदलून सेंट मेरी स्टेशन करणं याचा मी निषेध करतो. एक प्रकारे छत्रपती शिवरायांचा अपमान करण्याचं काम हे कर्नाटकची काँग्रेस सरकार करते, याचं मला दुःख आहे, पण मला याचं नवल वाटत नाही, कारण छत्रपती शिवरायांना अपमानित करण्याची परंपरा ही काँग्रेसमध्ये जवाहरलाल नेहरू पंतप्रधान असतानापासून आहे. नव्हे तर त्यापूर्वीही स्वातंत्र्यपूर्व काळात डिस्कवरी ऑफ इंडिया हे जे पुस्तक पंडित जवाहरलाल नेहरूंनी लिहिलं होतं, त्यामध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल ज्या प्रकारचं मत व्यक्त केलं होतं हे आपल्याला माहिती आहे. आणि तीच परंपरा महाराजांना अपमानित करण्याची ही सातत्याने आपल्याला काँग्रेसच्या सरकारमध्ये दिसते आहे. आम्ही याचा निषेध करतो आणि मी तर ईश्वराला प्रार्थना करतो की ईश्वराने काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांना सुबुद्धी द्यावी आणि ज्यांच्यामुळे या देशाने स्वराज्य पाहिलं असे छत्रपती शिवराय यांचं नाव बदलून त्या ठिकाणी अशा प्रकारे कुठेतरी धार्मिक अशा प्रकारची एक विरोधी व्यवस्था उभी करायची आणि तेढ निर्माण करायचं हे ते करणार नाहीत, अशी सुबुद्धी त्यांना मिळावी अशी माझी अपेक्षा आहे.